नमस्कार, मी दीपक, jagrut lokshahi twenty four यामध्ये आपलं स्वागत करतो. सध्या नाशिक महानगरपालिका म्हणजे नाशिकपुरतंच आपण बोलणार नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिका ज्या आहेत त्यांच्या निवडणुका होऊ घालत आहेत. त्याचे काही ठिकाणी प्रचार सुरू आहेत, काही ठिकाणी अजून तिकिटा वाचून खलबत्तं चालू आहेत, बंडांतर चालू आहे, आरोप चालू आहे, पळवापळवी चालू आहे, फोडाफोडी चालू आहे. शब्द कमी आहेत आणि हे तुम्हाला माहिती आहे, हेच चाललंय. पंधरा जानेवारीला महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत महानगरपालिकांच्या. आता काही दिवसांपूर्वीच, अवघ्या चार ते पाच दिवसांपूर्वीच नगरपालिका नगर परिषदांचे निकाल लागले. भाजप असेल, शिवसेना असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, आपण ह्या सर्व गोष्टींचे निकाल बघितले. ठीक आहे, आपण टेक्निकल बाबींमध्ये जाणार नाहीये. भाजपनं अर्थातच चांगल्या प्रकारे काम केलं आणि यश संपादन केलं. भाजपाला शुभेच्छाच, कुठलाही पक्ष असो त्याला शुभेच्छाच असतील, कारण लोकांचं मत हे निर्णायक असतं. लोकांनी त्यांना मतदान केलं आहे, त्यामुळे त्याला कुठली चॅलेंज करावं असं नाही आहे, कारण आपण संविधान मानतो. आपल्या भारतामध्ये संविधानाप्रमाणे मतदानाचा हक्क हा सामान्य नागरिकाला दिला, त्याने तो बजावला. असो, नगरपालिका नगरपरिषदांचे निकाल आल्यानंतर आता निवडणूक कार्यक्रम लागलाय, तो आहे महानगरपालिकांचा. आज आपण एस्पेशियली नाशिक महानगरपालिकेबद्दल बोलणार आहोत. नाशिक महानगरपालिका जवळपास एकशे बावीस जागा, एकशे बावीस प्लसचा नारा भाजपनं दिला आहे. एकशे बावीस जागांवरती आपल्याला उमेदवार लढवायचे आहेत. अशा प्रकारचं प्रयोजन हे भाजपकडनं मित्रपक्षांसोबत केलं जात आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू तुम्हाला व्हिडिओच्या शेवटात लक्षात येईल, हा व्हिडिओ का बनवला गेला. नाशिक शहरामध्ये कधी नव्हे तो इतकी गंभीर परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. अतिशय गलिच्छ आणि अतिशय खालच्या थराचं राजकारण नाशिक शहरात बघतोय. या नाशिक शहरामध्ये सुसंस्कृत लोक होऊन गेले. भारतीय संस्कृती किंवा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक नाशिक शहराचं नाव हे अतिशय वेगळ्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं ठसा उमटवून आहे. आणि अशातच राजकारणाच्या बाबतीत जर विचार केला तर नाशिकचं चित्र हे संपूर्ण महाराष्ट्रात हे विचित्र झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि ते विचित्र करणारे आपले जे संकटमोचक जे आहेत, संकटमोचक आपण ज्यांना म्हणवून घेतो, ते आहेत गिरीश महाजन हे.
हे चित्र, हे विद्रुपीकरण शहराला एक वेगळी ओळख जी अतिशय खालच्या पातळीची थर्ड क्लास क्वालिटीचं राजकारण म्हणून जी देण्याचा प्रयत्न हे गिरीश महाजन करतायत, हे सर्व स्तरातून पाहायला मिळत आहेत. मी स्वतःच्याच भाजपामधले भाजपई जे आहेत, कार्यकर्ते आहेत, हे स्वतः दुखावले आहेत, ते स्वतः दबक्या आवाजात बोलतात, कोणी तर उघड बोलतंय. फेसबुक असेल, सोशल मीडियाचे इतर काही प्लॅटफॉर्म असतील, त्याच्यावरती सरळ गिरीश महाजनांना ज्या काही पदव्या दिल्या जात आहेत तर तुम्ही ऐकल्याच असतील. त्या पदव्या काय मी इथं बोलणार नाही. गिरीश महाजनांनी जळगावला म्हणजे जळगावची केळी जशी फेमस आहे तशी नाशिकची द्राक्ष आहे किंवा नाशिकची कांदा बाजारपेठ आहे, तर जळ-, जळगावला केळं पिकवता नाही आलेत गिरीश महाजनांना, त्यामुळे ते नाशिकमध्ये येऊन झाडांची वृक्षतोड करतायत, लाकूड तोड्या म्हणून त्यांची एक ओळख निर्माण त्यांनी स्वतः केली आहे. त्याचबरोबर फोडाफोडीचं राजकारण भाजपाला नवीन नाही, या अनेक व्हिडिओमध्ये या आधीच्या आपण बघितलंय. जे गिरीश महाजन आहेत, फडणवीसांचा अतिशय विश्वासू माणूस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय विश्वासू माणूस म्हणून ज्यांनी नावलौकिक मिळवला आहे त्या व्यक्तीच्या हातात फोडाफोडी, तोडफोड, लोकांना पळवापळवी, नातेवाईकांना पळवणं, मुलांना पळवणं किंवा ज्याला म्हणतात ना बंडखोरी करण्यासाठी प्रवृत्त करणं, अशा प्रकारचे अनेक आरोप आपल्याला गिरीश महाजन यांच्यावर आत्ता लागताना दिसत आहेत. खुद्द त्यांच्याच पक्षातल्या नाशिकच्या तीन वेळेला आमदार राहून गेलेल्या फरांदे मॅडम सुद्धा त्या सुद्धा दुखावल्या आहेत. मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत, त्यांनी स्पष्टपणे जाहीर नाराजी पण व्यक्त केली आणि काही वेळानंतर सारवासारव देखील केली की माझा गिरीश महाजनांवरती राग नाहीये. काय प्रकरण आहे, गिरीश महाजन असं का करतायत? म्हणजे जसं एखाद्याला खायची सवय असते बघा, आपण त्याला म्हणतो का रे बाबा किती खाशील, भस्म्या झालाय का तुला, तशीच गंमत आता गिरीश महाजनांची झाली आहे. अशी अनेक लोक ज्यांना सांगून त्यांना कळून चुकलंय की आपण असंही महानगरपालिका निवडणुका जिंकणारच आहोत, सत्तर प्लस आल्यानंतर आपण असंही जिंकतोय, सत्ता आपली स्थापन होणार आहे, महापौर बसवता येईल, उपमहापौर बसवता येईल, स्थायीचा व्यक्ती स्थायीचा अध्यक्ष म्हणून आपल्याला बसवता येईल, हे सगळी गणितं ऑलरेडी ऑल सेट आहेत, त्याच्यात दुमत नाही आहे. असं असताना सुद्धा गिरीश महाजनांना नेमकं झालंय काय? म्हणजे ज्याला भूक लागते त्याला आपण भुकेला माणूस म्हणतो, त्याला भूक लागल्यावर त्याला आपण जेवण देतो, त्याची पोटाची शांती होते.
पण गिरीश महाजनांची भूक काही संपवायला तयार नाहीये. म्हणजे स्वतः आयाराम गयाराम म्हणजे भाजपचा जो काही चेहरा मोहरा होता तोच पूर्ण बदलण्याचं काम गिरीश महाजनांनी नाशिकमध्ये तरी स्पष्ट दाखवलं. म्हणजे अक्षरशः गिरीश महाजनांनी नाशिकवर इतकी आपली दृष्टी ठेवली आहे, चांगली किंवा वाईट हे तुम्हाला मी सांगण्याची काही गरज नाही, हे तुम्ही स्वतः जाणताय. इतकं नीच दर्जाचं राजकारण गिरीश महाजन करतायत हे मी एकटा बघत नाही, संपूर्ण नाशिक बघताय. सुजाण नागरिकांनाही कळून चुकलंय, युवक युवतींनाही कळून चुकलंय. गिरीश महाजनांनी नाशिक शहराला एक, ज्याला आपण म्हणतो ना, एक ग्रांटेड पीपल, ग्रांटेड सिटीजन म्हणून पकडून घेतलं. म्हणजे आपण काही निर्णय घेऊ शकतो, आपल्याला काही फरक पडत नाही. नाशिककर जनता ही ग्रांटेड आहे. आता आपण जे करू तो आपलं राज्य आणि आपल्या राज्यानुसारच सगळं होणार आहे. त्यामुळे काही ते कोणाला जुमानायला तयार नाही, घाबरायला तयार नाही. त्यांना वरतूनच तसे आदेश आलेले आहेत. साधी आणि सरळ बाब आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानं ही तोडफोड नाशिक शहरात जोरदार सुरू आहे. म्हणजे निष्ठावंत, निष्ठा विकायला पाहिजे की निष्ठा जपायला पाहिजे? निष्ठा एखाद्या पक्षाप्रती किंवा एखाद्या व्यक्तीप्रती जी आपल्याला असायला पाहिजे ती जपायची असते की विकायची असते? लाज वाटते मला इथे अशी अनेक लोक व्हिडिओमध्ये घ्यायची इच्छा नाही आहे नावं मला त्यांची, कारण ते नावं घेण्याच्या लायकीचे सुद्धा राहिले नाही आहेत. मी स्पष्ट इथे स्पष्ट नाव घेतोय. म्हणजे काँग्रेस, काँग्रेस नंतरचा प्रवास, मनसे, माफ करा भाजप, भाजपनंतर मनसे, मनसेनंतर परत आता भाजप. चोवीस तासाच्या आत ज्या व्यक्तीला जेवण केलेलं सुद्धा पचत नाही, त्याचं रक्त बनत नाही, राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची युती झाल्यानंतर चोवीस तास, अक्षरशः चोवीस तास होत नाही, फक्त रात्र जाते. रात्री आपण जे काही झोपतो, सकाळी उठतो, सकाळी अकरा वाजता दिनकर पाटील, दिनकर पाटील मनसेत असलेले नाचणारे, गाणारे, ओरडणारे, भाजपाला आपण भाजपाचा सुपडा साफ करायचा असं म्हणणारं व्यक्ती, मला तर व्यक्तिमत्व म्हणायची इच्छा राहिली नाही, कारण ते व्यक्तिमत्व नाही आता. म्हणजे त्यांची उरली सुरली जी काही उरलेली होती त्यांना म्हणजे भर सभेत पक्षप्रवेश, भर सभा नाही, पक्षप्रवेश करत असताना गिरीश महाजनांना सुद्धा त्यांना टोला मारायची वेळ आली की आता हा शेवटचा प्रवेश, याच्यानंतर प्रवेश नाही मिळणार. एकच हाशा पिकला, त्या हाशाला अर्थ नाही आहे. ही लाज असायला पाहिजे. जे कोणी इथे तिकीट नाही मिळालं म्हणून तिथे जायचं, अरे येता येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तुम्हाला हे जनतेला कळून चुकलंय, तुम्हाला कुंभमेळ्यासाठी जो काही लाखो करोडोंचा निधी येणार आहे त्याच्यावरती डल्ला मारायचा म्हणून मला पण त्याच्यामध्ये हात साफ करता आला पाहिजे, याच्यासाठी म्हणून ही ओरड चालली आहे, म्हणून ही पळवापळवी चालली आहे. म्हणून एकनिष्ठ असलेले अक्षय विनायक पांडे एक साधा शाखा प्रमुख असलेला व्यक्ती, कार्यकर्ता, बाल शिवसैनिक होते ते, त्या व्यक्तीनं सुद्धा म्हणजे काल युती होते आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, आणि दुसऱ्या दिवशी तो व्यक्ती सुद्धा भाजपामध्ये निघून जातो. आणि कारण अक्षरशः क्षुल्लक आहेत. व्हिडिओ बघितले तुम्ही, इंस्टाग्राम, फेसबुक, सगळ्या मीडिया प्लॅटफॉर्मवरती आले. काय चिल्लर आणि एकदम खालचे कारण आहेत की माझ्या मुलाला उमेदवारी होती पण माझ्या सुनेला पाहिजे होती, मला मिळाली होती. इतकं लोकांना गृहीत धरलंय. नाशिककर जनता, हा व्हिडिओ मी फक्त कार्यकर्त्यासाठी बनवत नाहीये. हा व्हिडिओ मला कुठल्या पक्षाचा विरोध म्हणून मला बनवायचा नाही, कुठल्या पक्षाची बाजू घ्यायची म्हणूनही बनवायचं नाही. स्पष्ट माझं स्पष्ट मत आहे की नाशिककर जागा हो. ह्या लोकांनी जे तुम्हाला गृहीत धरलंय, तुमचं मतदान, जे तुमचं गृहीत धरलंय मतदान, ते गृहीत धरलेलं मतदान काय असतं हे त्यांना दाखवून द्या. कारण आज ह्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्याला एक वेगळी ओळख आहे. मी तर मान्य करतो की म्हणजे ठीक आहे, आपल्याला पक्षांतर्गत पक्षाबद्दलच्या गोष्टीने बोलायचं नाही. हा पक्ष होता तेव्हा नाशिकचा काय विकास झालाय. नाशिक नेहमी सुवर्ण त्रिकोण म्हणून हा चर्चेतच राहिला. सुवर्ण त्रिकोण ही व्याख्या, महाराष्ट्रातला सुवर्ण त्रिकोण कोणता, त्याला आपण म्हणतो पुणा, नाशिक आणि मुंबई. हा सुवर्ण त्रिकोण ज्याला ट्रायंगल म्हणू, त्याच्यात मुंबई आणि पुणा हे जोडले गेले आणि ते कायम वाढत गेले. भरपूर त्यांची प्रगती झाली, पुण्याची डेव्हलपमेंट झाली, नाशिकला उपेक्षितच ठेवलंय. हे आजवरचं सत्य, हा इतिहास आहे. आज आपण डोळ्याने बघतोय. कुठल्या कंपन्या आल्या नाही नवीन आहे, त्या कंपन्या इथनं गुजरातला पळवून नेण्यात आल्या. काही करोडो रुपयांची इन्व्हेस्टमेंट नाशिकच्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटमध्ये होणार होती, त्या कंपन्यांना सुद्धा सँक्शन झालेल्या काही प्रकल्पांना, म्हणजे वेदांता नावाचा प्रकल्प आठवत असेल, त्याला सुद्धा दोन वर्षापूर्वी गुजरातला पळवून लावलं. काय दिलं काय नाशिकला? पळापळी म्हणजे पळवापळवी, बंडखोरी किंवा माझंच घर कसं भरलं जाईल, माझा मुलगा, माझी सून, माझा नातू हेच कसे पुढे जातील, याच्यासाठी ही सगळी ससेळोपट चालू आहे सध्या नाशिक शहरातील. हे ज्येष्ठ, यांना आपण ज्येष्ठ म्हणू शकतो कारण की त्यांचा गाढा अभ्यास आहे. त्यांनी प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या परीनं पक्षासाठी, पक्षवाढीसाठी मदत केली. हे कुठे एका पक्षापुरता आपण बोलत नाही. एका बाजूला हा विचार आहे, दुसऱ्या बाजूला निष्ठावंत भाजपचे जे निष्ठावंत लोक आहेत ते स्वतः आतून दुखावले गेले, ते नाराज झालेत. याचा विसर गिरीश महाजनांना पडला. त्यांनी गृहीत धरलं नागरिकांना कार्यकर्ता चिल्लर आहे. कार्यकर्ता कोण आहे त्यांच्यासमोर?
कार्यकर्त्याला मोठं करणं हे कुठल्याही पक्षाचं आद्य कर्तव्य, ध्येय असावं आणि हेच गरजेचं आहे. त्याच्यानेच पक्ष वाढ होते, पक्ष मोठा होतो, मग तो कुठलाही पक्ष असो. स्वतःच्या पक्षामधील जे कोणी पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस तीस तीस वर्ष कार्यकर्ते ज्यांनी रान केलं जीवाचं, ज्यांनी अंगावरती गुन्हे दाखल करून घेतले, ज्यांनी लोकांचे मार खाल्ले, पोलीस स्टेशनवरती गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांना केसचा सामना करावा लागतोय, त्या लोकांना वाईट टाकलंय अक्षरशः. त्या लोकांसमोर प्रवेश होत आहे, त्यांची परिस्थिती बघितली, त्यांचा विचार कधी केलाय? वरच्या लेवलचं राजकारण आणि खालच्या लेवलचे लोक याच्यामधली जी फळी आहे त्याच्यामध्ये उडी मारली आता इतर लोकांनी. इतर लोक म्हणजे दुसऱ्या पक्षातले लोक. मला हे इथं स्पष्ट सांगायचंय किंवा म्हणायचंय, लाख तुमची इच्छा असेल, इतर कुणाची तुमच्या पक्षात येण्याची इच्छा असेल, तुम्ही मज्जाव करू शकताय, तुम्ही मज्जाव करू शकताय. का मज्जाव करायचा आहे? जिंकणं हरणं नाही, तर माझा कार्यकर्ता ज्यांनी जीवाचं रान केलं मागच्या वीस पंचवीस पंधरा वर्षापासून, जो निवडणुकीच्या लढाईसाठी किंवा तयारीसाठी झुरतोय, लढतोय, प्राणपणानं मेहनत करतोय, त्या कार्यकर्त्याला तुम्ही तिकीट नाही देऊ शकत. तुम्ही तिकीट देतात कोणाला? आयाराम गयाराम, लाज वाटत नाहीत का? इत-, इतकी तुम्हाला काय असतं, मी गाईडलाईन्स असतात यूट्यूबच्या किंवा प्लॅटफॉर्म सोशल मीडियाच्या असतात, यांच्या गाईडलाईन्स असतात, नाहीतर ब-, आ-, अतिशय मार्मिक पद्धतीत इतर भाषेतही बोलता येतं, पण नाही बोलू शकत. पॉलिसीज असतात, नियम अटी असतात, त्या पकडून आपल्याला चालायचंय. ही शोकांतिका आहे आज नाशिक शहरामधली. बाहेरचा व्यक्ती, स्पष्ट बोलतोय मी, बाहेरचा, बाहेरचा इन the sense Nashik जिल्ह्यामध्ये नसलेला, त्याचा नाशिक जिल्ह्या जिल्ह्याशी कुठलाही संबंध नसताना सुद्धा त्या व्यक्तीनं जेव्हा त्याच्याकडे काही नव्हतं तेव्हापासून त्याने पालकमंत्रीपद भूषवलंय, जे ज्याला आपण असं म्हणू की स्वयंघोषित पालकमंत्री म्हणून त्यांनी स्वतः कामं पण केलीत. आज मागच्या दहा वर्षात कुंभमेळा होऊन गेला, मागच्या कुंभमेळ्यातही तेच होते. आज अशी परिस्थिती आलेली आहे, नाशिक जिल्ह्याला पालकमंत्रीपद नाही, रायगडला पालकमंत्रीपद नव्हतं, अशा अनेक तीन चार जिल्हे होते ज्याचं पालकमंत्रीपद होल्डवर ठेवलं होतं, कारण तिथं रस्सीखेच होती, अनेक मातब्बर दिग्गज लोक होते. नाशिकमध्ये भुजबळ, दादा भुसे, त्याच्यानंतर गिरीश महाजन, त्याच्यानंतर कोकाटे यांची नावं होती की पालकमंत्री कोण पा-, त्यामुळं फडणवीस असेल किंवा त्यांच्या सरकारनंच हा निर्णय घेतला की होल्डवर असू द्या हे पद. कुंभमेळा मंत्री पद दिलंय, काय पाहिजे काय? कुंभमेळा मंत्री पद दिलंय तुम्हाला, फोडाफोडी करणारा मंत्री किंवा तोडफोड मंत्री म्हणून तुम्हाला एक व्यवस्थित चांगल्या क्वालिटीची एक पाटी बनवून जर तुम्हाला दिली तर काही वाईट नसावं ना.
सामान्य कार्यकर्त्याचा तुम्ही विचार करत नाहीये हे त्याला कळतंय, हे त्याला कळतंय, त्याला डोळ्यानं दिसतंय, त्याला जाणवतंय आपण काय वागतोय, समाजात आपली प्रतिष्ठा काय आहे. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम अकाउंट्स आपल्या विरुद्ध असलेले ट्रोलिंग जे काय आहे ते I T sale नाहीये, ते लोकांच्या जेन्युइन प्रतिक्रिया आहेत. त्या गिरीश महाजनांना पाहायला वेळ नाहीये का? गिरीश महाजन, तुम्ही ह्या प्रतिक्रिया वाचा, तुमचा वेळ घ्या, तुम्ही लाख बिझी असाल, चोवीस तासातले चोवीस मिनिटं काढा, चोवीस मिनिटासाठी यूट्यूब, इंस्टाग्राम किंवा त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन बघा काय परिस्थिती आहे. फेसबुकला जा, जेन्युइन युजर आहेत, जेन्युइन लोक आहेत, फेक अकाउंट नसतात तुमच्यासारखं I T sale चालवणारे लोक नाही आहेत ते. त्यांच्या कमेंट्स वाचतात, काय परिस्थिती झाली त्यांची. तुम्ही तुमच्याच पक्षातल्या लोकांना जर अशी अशी खालच्या दर्जाची जर वागणूक देत असाल तर समोरचे विरोधक लोक तुमच्या समोर तर कधी शून्यच येतो. तुम्ही त्यांना तर म्हणजे त्याला आपण म्हणतो किस झाड की पत्ती, अशा प्रकारे तुम्ही त्यांना मोजत आलेले आहे. सत्तेचा इतका माज असावा म्हणजे अतिशय वाईट वाटतं, इतकी गलिच्छ लेवलचं राजकारण नाशिक शहरामध्ये तरुणांनाही कळायला लागलंय, आज जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांनाही कळायला लागले, आज ते सुद्धा नाराज आहेत. त्यांच्याशी कधी बोलले तुम्ही? जे दिनकर पाटील चार चार वेळेस पक्ष बदलून येतात, त्या आशेने येतात, त्यांना तुम्ही काय प्रलोभनं देतात, घाबरवतात, ईडीची धमकी असेल, इतर काही फाईल असतील, काही असू शकतं. तो माणूस डचकतो, घाबरतो किंवा काय असेल नसेल ते तुमच्या जीवाला त्या व्यक्तीलाच माहिती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला कार्यकर्त्याचा जो खालच्या फळीमध्ये जो कार्यकर्ता काम करतो त्याचा विचार नाही करता आला. साधी आणि सरळ बाब आहे, ज्यांनी पिढ्यान पिढ्या भोगलीये, सत्ता भोगलीये, पैसा भोगलाय, पैसा भोगलाय, अनेक पदं भोगली आहेत, अनेक स्वतःची उखळ पांढरं त्यांनी करून घेतलेलं आहे. एवढं सगळं करून सुद्धा त्या लोकांनी आज परत एकदा तुमच्या पक्षात यावं आणि तुमच्या पक्षात येऊन परत काहीतरी मला नगरसेवक बनायचंय आणि मग माझ्या सुनेला, माझ्या नातूला, माझ्या घरातल्या लोकांना कशासाठी चाललंय? एक आपल्याला आपण सुज्ञ लोक म्हणून, एक पक्षाचा <coughs> एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जर या विचाराने जर या लोकांकडे बघितलं तर दिसेल किती त्रास होतोय, काय यातना असतात. अनेक वर्षांपासून लोकांनी स्वतःचे कामधंदे करत कार्यकर्त्यांना अपेक्षा ठेवलीत की मला ह्या प्रभागातून उभं राहायचंय, मला निवडणुकीत उभं राहून मला जिंकायचंय, याच्यासाठीच केलंय का?
मला हे समजत नाही, आपल्याला सत्सद विवेक बुद्धी आहे ती आपण वापरत नाहीये. आपण कुठल्या हवेत जगतोय? नाशिककरांनो, माझा रोष ह्या लोकांवरती, ह्या संस्था, या सिस्टमवरती नाहीये ना महाजन असतील, फडणवीस असतील, माझा रोष नाशिककरांवरती आहे. नाशिककरांनो, आपल्याला गृहीत धरलं जातंय, लक्षात घ्या. मला म्हणजे त्याच्यात जायचं नाहीये, काँग्रेस चांगला, बीजेपी वाईट, बीजेपी चांगला आणि सेना वाईट, हा मुद्दाच नाहीये. तुम्हाला गृहीत धरलं जातंय. तुमच्या हातात काय आहे? कधी विचार केला खोलात जाऊन नाशिक शहराला मिळालं काय? नाशिक शहराला काय मिळालं? अरे चिल्लर अजूनही प्रभागात जा, टॉयलेट बाथरूमच्या समस्या तशाच आहेत, पाण्याच्या टाक्या फुटल्या तुटल्या आहेत, पाणी स्वच्छ येत नाही. जुन्या नाशिक भागात अनेक वेळेस पाण्याची ओरड, सिडको भा-, सारख्या भागात पाण्याची कायम ओरड असते. लोक बायका हंडा घेऊन, हंडा मोर्चा घेऊन आज नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये जाऊन अनेक वेळा धडकले आहेत. आजही ते अन्न वस्त्र निवारा म्हणजे पाणी ही गरज आहे, दुश्मनाला पाणी पाज पाजलं जातं शेवटच्या क्षणाला. त्या पाण्यासाठी लोकांना अजूनही मरमर करावी लागते. आणि आनंद म्हणजे हसू या ठिकाणी येतं की आजही जे निवडणुकीला उभे राहिलेले लोक असतात ते तुमचा पाण्याचा हा विकास होईल, तुम्हाला टाकी बांधण्यात येईल, तुम्हाला नवीन पाईपलाईन होईल, ह्याच गोष्टी बोलतायत. दुसरं बोलतात काय तुम्ही? काय नवीन योजना काय? काही नाहीये. मुख्यमंत्री असतील महाराष्ट्र लेवलवरती, पंतप्रधान असतील, त्यांच्याकडे तरी योजना कुठल्या आहेत? सगळ्या फसव्या योजना आहेत, सगळ्या फसव्या योजना आहेत. जाहिरातीच्या बाबतीमध्ये बीजेपीचा हात कोणी धरणार नाहीये. आपण दोन हजार चौदाला बघितलं आहे, तिथून त्यांनी जे कॅम्पेनिंग सुरू केलं, जो रट्टा मारणं, पेपरच्या जाहिराती असू द्या, फेसबुकच्या, सोशल मीडियाच्या, न्यूज चॅनल्सच्या, एफ एम्सच्या जाहिराती असू द्या, बिल बोर्ड्स असू द्या, कुठलं असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी मोदींनी जाहिरात करणं थांबवलं? एक ठिकाण असं सोडलं नाही की योजनांचा प्रत्यक्षात फायदा किती झाला, तोटा किती झाला, हा सगळा संशोधनाचा भाग आहे. या इन डिटेल्स तुम्हाला कधी मिळणार पण नाही, आणि जरी मिळाल्या तरी त्या फेक, चुकीच्या आणि बनवलेल्या बनावट असणार आहे, लक्षात असू द्या. थेट मुद्द्यावर येतो. गिरीश महाजनांवरती आपल्याला ही बोलण्याची नाशिककरांना वेळ का आली? त्याला आपण दोषी आहोत हे लक्षात असू द्या. आपण दोषी आहेत, नागरिक दोषी आहे आपण, आपण नाशिककर नागरिक दोषी आहे की त्यांना आपण डोक्यावर घेतलं. ते म्हणतात ना, अरे हात दिला बोट दिला की अंगावर बसलं, अंगावर बसलं की कानात मुततं.
तशी गंमत आता गिरीश महाजनांची झाली. गिरीश महाजनांनी नाशिकमध्ये जे आपलं प्रस्थ गेल्या दहा पंधरा वर्षांपूर्वीपासून बनवायला बसवायला सुरुवात केली, त्याच्यानंतर गिरीश महाजन काही थांबले नाही. आज अशी परिस्थिती आलेली आहे की भाजपा जर भाजपाचेच लोक त्याच्या विरोधात, भाजप विरोधात उभे राहणार आहेत हे अजिबात नाकारून चालणार नाही. निष्ठावान कार्यकर्त्यांना हातात काय आलंय? सतरंजा उचलणं, चटई सतरंजा उचलणं आणि माईक झेंडे हातात घेऊन चालणं, एवढीच भाजपाच्या नाशिक भाजपाच्या कार्यकर्त्याची लायकी होती का गिरीश महाजन, हा प्रश्न आहे. त्याने कधी स्वप्न बघायचे नाहीत का? मी पण नगरसेवक व्हावं, मी चांगलं माझ्या प्रभाग वॉर्डात काम करावं, त्याच्याही काही योजना असतील. अनेक दिवसांचा तो पण थांबलेला आहे. नवीन लोकांना पक्षात घ्यायचं, तिकीटं द्यायचे, लाज वाटू द्या, लाज. लोकांचा विचार करा. नाही लोकांचा विचार करणं जमत तुम्हाला, तुम्ही त्यांना गृहीतच धरलंय. कमीत कमी त्या खाली काम करणाऱ्या त्या तळागाळाच्या तुमच्याच पक्षाच्या कार्यकर्त्याचा तरी विचार करा. साहजिक आहे, पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे, सोळा जानेवारीला सगळं चित्र बाहेर येईल. विशेष म्हणजे गेले तीन वर्ष तर नाशिक महानगरपालिकेत प्रशासकीय राजवट होती, आपल्याला माहिती आहे. नाशिक महानगरपालिकेत नगरसेवकांना बोलण्याचा अधिकार नव्हता, काही त्यांचा रोलच नव्हता, कारण प्रशासनाकडे सर्व कामं होती. प्रशासनच जे काही विकास करायचा नाशिकचा त्यांनी भकास केला, विकास केला, आपल्याला त्याच्यात जायचं नाही, कारण प्रशासनाच्या हातात असल्यावर तुम्हाला विचारण्याचा अधिकार उरत नाही. ज्यावेळेला तुम्ही लोकप्रतिनिधींना निवडून देतात त्या लोकप्रतिनिधींना तुम्ही ओरडू गागू शकतात, प्रश्न विचारू शकतात. लोकप्रतिनिधी मागच्या तीन वर्षांपासून महानगरपालिकेत नव्हते. आता काही वर्षांनंतर म्हणजे तीन ते आणि पाच ते आठ वर्षांनंतर निवडणुका होत आहेत महानगरपालिकेच्या, आणि या निवडणुकांमध्ये आता सूर्यचंद्र तर जो काय आहे तो दिसणारच आहे, पण आयाराम गयाराम हे जे लोक आहेत हे भाजपाला कळत नसतील का? म्हणजे आपल्या स्वतःच्या पक्षातल्या लोकांना नाराज होतायत की नाही हे सगळं विसरून जाऊन इतर लोकांना आपण घेण्यात इतकं व्यस्त झालंय की ज्यांनी पक्ष मोठा केलाय म्हणजे काय, कुठल्या थराला चालली आहे तुमची मानसिकता? हे मला यासाठी बोलावं वाटतंय की कळकळ आज आमदार देवयानी फरांदे यांनी बोलून दाखवली. त्या नाराज झाल्या, मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर त्यांना डोळ्यातनं पाणी आणणं थांबवणं शक्य नाही झालं, त्या रडल्या, डोळ्यातनं पाणी आलं, दुखावल्या गेल्या. साहजिक आहे, म्हणजे दुःख या गोष्टीचं आहे की प्रेशर कसं असावं.
आठवत असेल आठ दहा दिवसांपूर्वी राहुल ढिकले यांची एक निवडणूक प्रमुख, नाशिकचा निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्ती झाली. रात्र जाते तर दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच ढिकलेंचं नाव काढून देवयानी फरांदे हे असणार आहेत असं एक पत्र येतं की निवडणूक प्रमुख भाजपचा देवयानी फरांदे असणार आहे. बरं, हे झालं. त्याच्यानंतर देवयानी फरांदे जर निवडणूक प्रमुख असतील तर गिरीश महाजनांना ढवळाढवळ करून प्रत्येक गोष्टीचा प्रवेश करून घेणं, प्रत्येक प्रवेश टाळणं हे त्यांच्या हातात कधीपासून आणि कशासाठी ठेवलं? जर निवडणूक प्रमुख जो व्यक्ती असतो त्यालाच जर विश्वासात घेतलं नाही, तो समोर त्याच्या डोळ्यातलं पाणी सांगतंय. म्हणजे देवयानी फरांदे आमदार जे आहेत त्यांना ह्या प्रकरणाचं काहीच माहिती नाही. त्यांनी पोस्ट केल्या फेसबुकवरती इन्स्टंट लगेच की ह्या सगळ्या प्रकरणाशी माझा संबंध नाहीये. शाहू खैरे असतील किंवा इतर काही विनायक पांडे असतील, त्यानंतर दिनकर पाटील असतील, हे पक्षात येत आहेत. काल राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची युती होती आणि दुसऱ्या दिवशी सर्व लोक भाजपच्या तंबूमध्ये दाखल होत आहेत. देवयानी फरांदेंना माहित नव्हतं, त्यांनी स्पष्ट सांगितलं मला या प्रकरणात माझा काही संबंध नाहीये आणि मी दुखावली गेली आहे, माझा कार्यकर्ता दुखावला गेला. नाशिककरांनो जागे व्हा, यांना यांची जागा दाखवून द्या, यांना यांची जागा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. हे बघा, सत्ता आहे, तिचा वापर चांगला आणि वाईट दोन्ही करता येतो. त्यामुळं गिरीश महाजन चांगला आणि वाईट वापर करणार किंवा करत आलेत हे काही नवीन सांगायची गरज नाही, आता इथे होणारच आहे. फक्त तुम्ही जागरूक राहा आणि योग्य व्यक्तीला त्याची जागा दाखवा. तुम्ही याच पक्षाला करा आणि त्याच पक्षाला करा, अजिबात नाही. आपली सदसद विवेक बुद्धी जागृत जागेवरती ठेवा. यांना यांची जागा दाखवून द्या. नाशिककरांना तुम्हाला गृहीत धरलं जातंय आणि जो जो आपल्याला गृहीत धरतो त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात ठेवायचं नाही. त्यामुळं या असल्या लोकांना आपल्या नाशिकमध्ये ठेवायचं नाही. हा पण तुम्ही बांधल्याशिवाय ह्या मतदानाला जाऊ नका, निघू नका. माझं एवढंच आवाहन आहे. तुम्हाला गृहीत धरलं जातंय, मनमानी केली जाते, कार्यकर्ते दुखावले जात आहेत, नाशिकचा विकास होतोय, कोणता नाशिकचा विकास, हा प्रश्न स्वतःला विचारा आणि मग व्यक्त व्हा. कमेंटमध्ये जरी व्यक्त झाले तरी ते विचारपूर्वक व्यक्त व्हा, कारण आफ्टर ऑल सगळं सर्व जाता आपल्या हातात काय आलंय आणि आता या क्षणाला नाशिक जिल्ह्याचा विकास कुठे अपेक्षित होता आणि आज आपण कुठेच आहोत, अजून कुठेच आहे, याचं सगळं कॅल्क्युलेशन तुम्ही करा आणि त्याच्यानंतरच व्यक्त व्हा. उगाच काहीतरी ट्रोलिंग करायचंय, मग त्याचा मी समर्थक आहे ह्याचा मी विरोधक आहे म्हणून त्या ट्रोलिंगला अर्थ नाहीये, त्या कमेंट्सलाही अर्थ नाही, त्या स्पॅम कमेंटला मजा नाही. सुधरा नाशिककरांनो, मी तुम्हाला सांगतोय, कारण की ही चूक आपली राहणार आहे. हे लोक गृहीत धरतायत, यांचं गृहीत धरणं आपल्याला नकोय.
जाता जाता एवढंच सांगेल, पंधरा तारखेला, पंधरा जानेवारीला जे मतदान आहे, भरभरून मतदान करा. लोकशाहीने आपल्याला तो हक्क दिला आहे. आपल्याला आपलं मत विकू नका. आपलं मत हक्काचं आहे. आपल्या हक्काचं आपलं एक मत त्या योग्य व्यक्तीला द्या आणि ह्या जिल्ह्याचा, आपल्या नगराचा विकास करवून घेण्याचे आपण साक्षीदार व्हा. आपल्याला आनंद वाटला पाहिजे की माझं मत वाया गेलं नाही. त्यामुळं माणसं आपला उमेदवार योग्य निवडा आणि त्याच उमेदवाराला जाऊन तुम्ही मतदान करा. मग तो उमेदवार कुठलाही असो, भावनेच्या आहारी जाऊ नका, पैशांच्या आहारी जाऊ नका. काही मिळत नाहीये. आपण पाच वर्ष त्यांच्या पाया पडत राहतो, पाच वर्षात ते फक्त पाचशे रुपयामध्ये तुम्हाला विकत घेतात, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे विचार करा, सजग राहा. पंधरा तारखेला जे काही आहे मतदान होईल, सोळा तारखेला तो काही निकाल लागणार आहे, त्याच्याकडे आपलं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असेल, कारण अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, नुसत्या नाशिकच्या नाही. त्यामुळं आज जाता जाता एवढंच सांगेल, मतदान करा, मतदान करा. आपल्या हक्काचं मतदान आहे, मतदान करा, फरक पडतो.